Hello and welcome back to my channel. तुम्ही सगळे कसे आहात? I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. मी हा खूप छान असा ड्रेस घातला आहे पंजाबी, खूप सुंदर आहे. त्याची ओढणी मला खूप जास्त आवडली आणि मी पिंक टिकली लावली आहे आणि कानातले छोटेच घातले. त्याच्यानंतर केसांचं तर मी काही केलं नाही आहे. I hope एवढं सफिशियंट आहे. तर हा ड्रेस मला माझ्या रूममेट्सने गिफ्ट केला आहे, पल्लवी आणि सारिका. सो त्यांना माझ्याकडून खूप खूप thank you. मी माझं लग्नाचं गिफ्ट दिलं आहे, कारण त्या लग्नाला येऊ नव्हत्या शकल्या, खूप बिझी होत्या. तर ठीक आहे, माफ केलं मी त्यांना. मला असं वाटतं की जो पण ड्रेस असतो त्याची ओढणी छान असेल ना तर तो ड्रेस अजून उठून दिसतो. तर मला याची ओढणीच खूप आवडली. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि कलर पण डिफरंट. रक्षाबंधन याच्यापेक्षा बेस्ट ओकेजन नव्हतं हा ड्रेस वेअर करण्यासाठी. सो मी हा आज घातला.
तर संडेला मी घरी आली आणि घरी आल्यानंतर डायरेक्ट झोपलीच. आणि माझ्या मैत्रिणीचा मला कॉल आला की मूवीला जाऊ. तर आम्ही डिसाईड केलं की सहा वाजता जाऊ. मग तोपर्यंत माझी छान झोपही झाली आणि झोप झाल्यानंतर मग आम्ही गेलो मूवीला. तर आल्यानंतर टाईम वेस्ट न करता मूवीला जायचं फिक्स केलं आणि मूवीला गेलो, कारण संडे होता आणि नंतर नेक्स्ट डे मंडे आणि ऑफिस वगैरे असतं, तर काही कुठे जाणं पॉसिबल नसतं झालं. म्हणून मग आम्ही मस्तपैकी मूवीला गेलो. आणि मूवीला गेल्यानंतर बेस्ट पार्ट म्हणजे तिथले पॉपकॉर्न, जे मला खूप आवडतात. आणि धुळ्याला ॲटलॅब्समध्ये खूप भारी पॉपकॉर्न भेटतात. जर तुम्ही राहत असणार तिथे तर ट्राय करा नक्की, खूप सुंदर लागतात. हे पॉपकॉर्न सिक्स्टी रुपीजला हे छोटं पॅकेट होतं आणि हंड्रेडला मोठं असतं. आणि तेच आपल्या मुंबई साईडला वगैरे पाचशे सहाशे असं असतं. तर मूवी झाल्यानंतर आम्ही मस्तपैकी लालबागची पाणीपुरी खायला गेलो. ही खूप फेमस आहे आणि खूप स्पायसी असते, खूप स्पायसी होती. सोमवारी रक्षाबंधन होतं, सो मी घरी जाता जाता भावासाठी छान अशी राखी घेतली. एक आंटी घेत होत्या, तर त्यांचं पाहून मी पण तीच घेतली. त्याच्यावर छानपैकी मोरपीस आणि कृष्ण होता. तर नेक्स्ट डे मम्मीने चहा बनवून ठेवला होता, तर तो मी आणि माझ्या भावाने घेतला. मम्मी ऑफिसला गेली आणि तुम्हाला मी मम्मीने लावलेले सगळे झाडं दाखवून दिले एकदा. जेव्हा मी माहेरी राहायची ना तेव्हा मी उठायचीच नाही लवकर, पण जेव्हा मम्मी चहा ठेवते असं म्हणायची ना, मी लगेच उठायची दोन मिनटात.
तर मला विपुलचा कॉल आला आणि ते मला मिस करत होते आणि म्हटले की बस आता खूप झालं, परत ये. जाताना मला म्हटले होते की तुला आता जेवढं राहायचं आहे तेवढं राहा, एक महिना दोन महिना. आणि मला नंतर म्हणे की मला तुझी आठवण येते खूप, लवकर ये. नेक्स्ट डे सकाळी उठली आणि नाश्ता आणि चहा रेडीच होता. सो डायरेक्ट मी चहा पिला आणि मस्त असा डोसा खाल्ला जो मम्मीने बनवला होता. तर न नंतर मम्मी ऑफिसला गेली आणि आल्यानंतर मम्मीचा नेहमी असं खाऊ घेऊन येते. याला आम्ही धिंद्रे म्हणतो, तुम्ही काय म्हणता काय माहीत, पण मला खूप आवडतं. सो मी मम्मीला करायला लावले आणि मम्मीने ते मला मस्त गरम गरम करून दिले. मला खूप आवडतात, तुम्हाला आवडता का नाही कमेंट करून नक्की सांगा. मी जेव्हापासून आली आहे तेव्हापासून सगळं माझ्या आवडीचं बनतं आहे. डोसा, धिंद्रे, अशा खूप साऱ्या गोष्टी आहे ज्या मला आवडतात. मम्मीने पुरणपोळी पण बनवली होती, पण आता मला माझ्या सासूबाईंच्या हाताची पुरणपोळी जास्त आवडते. Sorry mummy. आम्ही कधीच तवावाली पुरणपोळी नाही करायचो कारण मला नाही आवडायची. मम्मी खापरच्या खूप छान करते, मम्मी आणि माझ्या मामी, तर मी फक्त त्याच खायची. आणि सासरी तव्यावाल्या होत्या ज्या मला आवडायला लागल्या आता खूप जास्त.
तर
हा आहे धुळ्याचा पांझरा पूल, जिथे खूप सुंदर अशी शंकराची मूर्ती आहे मोठी. आणि बघा रात्री किती सुंदर दिसतंय हा नजारा, खूप भारी वाटत होतं आणि वातावरण खूप छान होतं. तर आम्ही असंच थोडं ऑफिसनंतर खाण्यासाठी वगैरे थोडं बाहेर गेलो होतो. तर मी डोसा खाल्ला. तुम्ही म्हणणार रोज रोज डोसा खाते का नाही, तर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर ही जी आहे ना, ही मला रिअल वाटली, मी लिटरली घाबरली आणि माझा भाऊ पण दचकला. एवढं प्रॉपर रुमाल बांधून कोण पुतळा ठेवतं यार, घाबरलो आम्ही. तर असं काहीसं छान असं आपलं धुळे आहे. हे आहे आपलं सिद्धेश्वर गणेश मंदिर. इथे भाविकांची बरीच गर्दी असते. तर नेक्स्ट सॅटर्डे जो होता तर आम्ही असा विचार केला धुळ्यात काही जास्त फिरण्यासारखं नाही आहे, तर मी असा विचार केला की माझ्या फॅमिलीला पण हा मूवी दाखवू. असंच मला त्यांच्यासोबत थोडा टाईम स्पेंड करायला भेटेल आणि त्यांना पण हा मूवी बघता येईल. आम्ही तिघं फर्स्ट टाईम मूवी बघायला गेलो होतो आणि खूप छान वाटलं आम्हाला आणि बेस्ट टाईम होता हा पण माझा. मम्मी, भाऊ, मी असं खूप मजा आली. आणि त्याच्यानंतर एक किस्सा झाला. मम्मी घरी येऊन मला म्हणते की मूवीचं नाव काय होतं. <laughs> तर तिला मूवीचं नावच माहीत नव्हतं, पण तिने मूवी पाहिला.
तर ही आहेत माझ्या मम्मीने लावलेली झाडे. हे आहे पपईचं झाड. तिला झाडांचं खूप आवड आहे आणि ते खूप साऱ्या पपया येतात ज्या मला खायला नाही भेटत कारण मी तिकडे नसते. आणि हे आहे कोरफड. त्यानंतर हे आहे अंजीरचं झाड. त्याच्या बाजूला सीताफळ आहे. हे सीताफळाचं झाड आहे. आणि हे आहे पेरूचं झाड. इथे खूप छान छान पेरू येत येतात आणि त्याच्याच बाजूला लिंबूचं पण झाड आहे. हे लिंबूचं झाड आहे. आणि इथे बऱ्याच कुंड्या ठेवल्या आहे मम्मीने, मला एक्झॅक्टली नाही माहीत काय. आणि दोन तीन फुलं पण लावले तसे खाली सगळ्या कुंड्या ठेवल्या आहे. तर आता मी फायनली माझ्या गाडीवर चालली आहे बाहेर. आमच्या आजूबाजूला खूप झाडं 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 आहेत आणि खूप आवाज येतो असा. हा जो रस्ता तुम्ही पाहताय ना, हा बऱ्याच वर्षानंतर झाला आहे. आधी इथे लिटरली चिखल असायचा आणि आम्हाला बाहेर कुठेच जाता नाही यायचं. तर पेट्रोल भरून घेतलं आणि त्यानंतर मी आणि माझी मैत्रीण गेलो डीमार्टला, कारण संडेला मला निघायचं होतं रिटर्न जाण्यासाठी. तर असं कुठे जायचं जायचं असं काही तिथे काही प्लेस नाही आहे, तर मामा मी डीमार्टलाच टाईमपास करण्यासाठी गेलो असंच. घरी जाताना म्हणजे जातानाच ठरवलं होतं आम्ही की आम्ही काहीच नाही घेणार, थोडंफार खायचं वगैरे घेतलं तर घेतलं, पण असं काहीच होत नाही. जे आप डीमार्टमध्ये गेले आणि तुम्ही काही घेतलंच नाही असं होणारच नाही. मी स्पेशली हे पॉपकॉर्न घेण्यासाठी आली होती. इथे चीज पॉपकॉर्न भेटतात फक्त थर्टी फाईव्ह रुप थर्टी फाय रुपीजला मोठा फॅमिली पॅक भेटतो. जेवढे आपण मूवीच्या थिएटरमध्ये खातो ना तेवढे फक्त थर्टी फाय रुपीजमध्ये आणि टेस्ट ऑसम असते. सिम्पली सॉर्टेड, मॅजिक मसाला आणि चीजवाले. तर बाय बाय, माझी रिटर्न जायची वेळ झाली आहे आणि मी माझ्या घरी पण पोचून गेली. आणि माझे अहो साफसफाई करताय बिचारे, खूप काम करताय.
वेळ तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. आणि असंच लाईक, शेअर आणि कमेंट करत राहा आणि सपोर्ट करत राहा. Thank you so much.